बाळकृष्ण, शिवबांचे बाळ, पहिले बाळराजे. गोजाक्काच्या रसरशीत बोलांनी जिजाऊंच्या सोशीक मनावर लक्ष लक्ष मोरपीस फिरवली होती. आता त्या थोरल्या आऊ झाल्या होत्या. त्यांच्या पापण्यांची तुळजाई पाती क्षणात दाटून आली, इतकी साल गुदरली होती. शिवबाराजांच्या राणीवंशात कन्यारत्नांचं उंच टिपेचं रडणं कैकवेळा घुमलं होतं. पण बाळकृष्णाचं बसकं रडणं आजवर कधीच उठलं नव्हतं. म्हणून जिजाऊचे डोळे पाणभरे झाले. कृतार्थतेने. मुलाच्या दर्शनाने आऊपण धन्य होते, पण नातवाच्या दर्शनाने अवघी स्त्रीपण धन्य होते. स्वतःला सावरीत जिजाऊंनी गोजाक्काला विचारले, कुणासारखे गं दिसतात बाळराजे? जितनीत राजेसाहेबावानी. राजेसाहेब? जिजाऊंच्या डोळ्यासमोर शिवाजीराजांची मूर्ती क्षणात उभी ठाकली. घोड्यांच्या पाठीवरून घामेजत धावणी धरून ते कुठल्या मुलखात असतील अंबाजाने. राजे उपजले तेव्हा इकडची स्वारी अशीच उन्हातान्हात दौडीवर होती. आज शिवबाराजांच्या पोटी बाळराजे आले आणि राजेही तसेच दौडीवर. भोसल्यांच्या पुरुषांना मागल्या कबिलाचा पायगोवा राहतच नाही, हेच खरं. हूं, जगदंब जगदंब करीत जिजाऊंनी एक निःश्वास सोडला. कितीतरी उदंड कड त्या निःश्वासात भरले होते. राजे नाहीत, निदान त्यांची यादगीर म्हणून त्यांचे बाळराजे तरी डोळाभर पाहावे म्हणून जिजाऊंनी दालनाच्या दगडी उंबरठ्यावर आपला सोनपुतळ पाय ठेवला. आतल्या शिसवी मंचकावर सईबाईच्या कुशीत उफाळलेले रडणे भोवतीच्या दगडी भिंतीवर रोमांच रोमांच उठवीत होते. उंबरठ्यातच उभे राहून ते कानभर ऐकताच जिजाऊ भानावर आल्या. आपल्या उतरत्या मनाचे त्यांचे त्यांनाच हसू आले. पाचवे झाल्याअखेरीस बाळंतिणीच्या सोयर पडलेल्या दालनात नसते जायचे. त्या विचाराबरोबर क्षणभर त्या जखडबंद झाल्या. उंबरठ्यावर टाकला पाय त्यांनी तसाच मागे घेतला. नेसूच्या निरीजवळ खोचलेली मोहराजड थैली त्यांनी खेचून हातात घेतली. सदका उतरा बाळराजांचा गोजाबाई, म्हणत त्यांनी वाकून ती थैली उंबरठ्याच्या आत ठेवली. शांत चालीने आणि भरल्या मनाने त्या आपल्या खाजगीच्या महालाकडे रवाना झाल्या. त्यावेळी किल्ले पुरंदरच्या चारी बाजूने बुलंद बुरुज आपले तुफानचे कंठ फोडून माथ्यावरच्या मावळी निळ्या वैशाखी आभाळाला खबर देत होते. राजश्रिया विराजित सकळ गुणमंडित भोसले कुलावतंस श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या थोरल्या राणीसरकार सईबाईसाहेब प्रस्तुत झाल्या.
पुत्ररत्न प्राप्त झाले आणि ती खबर ऐकून किल्ले पुरंदरच्या सगळ्या राऊळातील देव आपोआप स्वैरात पडले होते. पुरंदरच्या सदर महालात बैठकीवर बसून जिजाबाई खलित्यांचे मायने सांगत होत्या. समोर बसलेले बाळकृष्णपंत ते मायने आणि मजकूर कागदावर उतरवून घेत होते. बाहेर 18 कारखान्यातील असामींना पांढऱ्या गलमिशांचा गोमाजी नाईक पानसंबळ खांद्यावरच्या परातीतील साखर मुठीमुठीने वाटत होते. कुणीतरी लगटीने गोमाजीबाबांच्या तोंडात साखर मूठ भरली. तिचे निसटते कण गोमाजीबाबांच्या पांढऱ्या घोट मिशीत अडकले होते. गोमाजींना डिवचण्यासाठी एक तरणा मावळा म्हणाला, "गोमाजीबाबा, लई लहानी मूठ हाय तुमची." त्याच्याकडे डोळे वटारून बघत गोमाजीबाबा गरजले, "म्होरं ये, परातच वततो तुझ्या थोबाडात." आणि गोमाजी स्वतःवरच खूश होऊन मान मागे टाकून कल्ले थरकवीत दिलखुलास हसले. सदर महालात खलित्यांच्या लाल फरसबंदाच्या थैल्या तयार झाल्या. थैल्या ठेवलेल्या तबकाला जिजाबाईंनी उजव्या हाताची दस्तुरी स्पर्श केला. सदरेच्या भिंतीशी उभ्या असलेल्या खबरगीरांच्या पथकातील एकेक खबरगीर समोर आला. आऊसाहेबांना मुजरा करून आणि बाळकृष्णपंतांच्या हातून आपापली थैली घेऊन बाहेर पडू लागला. फलटण, तळबीड, सिंदखेड, बंगळूर चौवाटा त्या थैल्या जाणार होत्या. जिजाबाईंनी शेवटची थैली आपल्या हातात घेतली. त्यांच्यासमोर मावळपट्ट्यातील नामांकित खबरगीर विश्वास नानाजी मुसे खोरेकर उभा होता. त्याच्या हातातील ती थैली देत जिजाबाई म्हणाल्या, "विश्वासराव, जातीनिशी ही थैली राजांना रुजू होईल असे कर. आमचा सांगावा आहे. जरोर निघून येणे. पुत्ररत्न उपजले." जी म्हणत विश्वासरावांनी थैलीधरला हात आपल्या माथ्याला लावून जिजा.